प्रथमेश लघाटे हा आपल्या सर्वांचा लाडका गायक, तो सुद्धा या विद्यापीठाचा विद्यार्थी आहे. त्याचबरोबर आरतीताई अंकलीकर आणि रघुनंदन दादा पणशीकर हे या विद्यापीठामध्ये विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करण्यासाठी जात असतात. त्याचबरोबर आमचे इतर स्पॉन्सर, असोसिएट स्पॉन्सर्स आहेत Vijay sales, Kesari, Chandu Kaka Saraf jewels, Joy and crew, Chitale dairy आणि ज्वेलरी पार्टनर आहेत कल्याण ज्वेलर्स. मंडळी, हे चौथं वर्ष आहे स्वास्थ्यमचं. Suhana Swasthyam हे आम्ही अत्यंत अभिमानानं म्हणतो, कारण आपण बघितलं तर एखाद्या माध्यम समूहाची जबाबदारी असते ती बातमी वृत्तांकन करणं, आपल्यापर्यंत पोहोचवणं आणि पुणेकरांचा सर्वाधिक विश्वासाचं वृत्तपत्र आहे ते सकाळ. नऊ दशकं ही आपली परंपरा सुरू आहे. आणि आजच्या आपल्या या धकाधकीच्या आयुष्यामध्ये म्हणजे जिथे आपण चार अंकी नाटकं बघायचो तिथून आता आपली पेशन्स लेवल तीस सेकंदापर्यंत आली आहे. आपण रील्सवरतीच समाधान मानतो, पटापट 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 पटापट. हा वेग आपल्या सगळ्यांच्या आयुष्यामध्ये आलाय आणि त्यानुसार आपली जीवनशैली बदलत चालली आहे. पण याचे दुष्परिणाम सुद्धा तितकेच गांभीर्यानं आपण पाहतो, दिसून येत आहे. त्यामुळे या तरुण पिढीवरती, त्याचबरोबर आता जे काही एक सामाजिक वातावरण आहे, या सामाजिक वातावरणामध्ये आपलं स्वास्थ्य कसं टिकून राहील, मग ते शारीरिक असेल, मानसिक असेल, आर्थिक स्वास्थ्य असेल, या सगळ्याचा सर्वांगीण विचार करून सकाळ माध्यम समूहानं तीन वर्षापूर्वी हा उपक्रम सुरू केला. आपण म्हणूया ही एक मोहीम आहे की ज्यातनं आपण संपूर्ण समाजाला एक स्वास्थ्यपूर्ण आयुष्य कसं काय देऊ शकतो याचा विचार यामध्ये केला गेलाय. आणि त्याच अनुषंगानं स्वास्थ्यमनी आता या चौथ्या वर्षात प्रवेश केलाय. विविध मान्यवरांनी खरं तर या तीन वर्षामध्ये आपल्या सगळ्यांना मार्गदर्शन केलं, मग ते अर्थशास्त्रामधलं असेल, आपल्या फिटनेसबद्दलचं असेल, मानसिक स्वास्थ्य कसं जपायचं ह्या संदर्भातलं असेल, हे सगळं मार्गदर्शन आपण घेतोय आणि जीवनाच्या प्रत्येक पैलूला स्पर्श करण्याचा प्रयत्न या स्वास्थ्यमधनं करण्याचा सकाळचा मानस आहे आणि त्या दृष्टीनं हे प्रयत्न सुरू आहेत. खरं तर आपल्या संतांनी विश्वाचं कल्याण व्हावं म्हणून प्रार्थना केली आहे, मागणं मागितलंय. आज आपल्या शेजारच्याचं बरं कसं होणार नाही असा विचार करण्याची साधारण पद्धत आहे. एकमेकांच्या फ्लॅट संस्कृतीमध्ये दारं बंद असतात, कोणी कोणाशी फारसं बोलत नाही आणि संवादाचं माध्यम आजकाल मोबाईल झालंय. असं म्हणतात की मोबाईलनी जग जवळ आलं, क्रांती झाली, पण मला असं वाटतं माणसं दूर गेली. म्हणजे आज स्क्रीन टाइम वाढलाय आणि फेस टाइम कमी झालाय. आपण समोरासमोर बसून बोलत नाही एकमेकांशी, फोनवरनं बोलतो, व्हिडिओ कॉल करतो, त्यात आपल्याला आनंद मिळतो, पण समोरासमोर बसून संवाद साधणं हे सुद्धा आज दुरापास्त झालंय. सगळ्यांचंच काही ना काहीतरी व्यस्त शेड्यूल असतं, व्यस्त वेळापत्रक असतं आणि त्यानुसार आपण चालत असतो.
ज्या संस्कृतीमध्ये आपल्याला शिकवलं गेलं की आई वडील हे आपले पहिले गुरु आहेत, आज त्या आई वडिलांना वृद्धाश्रमात ठेवण्याची पाळी आपल्यावरती आली आहे. ही आपल्या सामाजिक स्तराची जी एक अधोगती सुरू झाली आहे, तर त्यासाठी काही करता येईल का? हा समाज पुन्हा एकदा जे विचार आपल्याकडे परंपरागत चालू आहेत त्याचा गांभीर्यानं विचार करेल का? मान्य आहे, सगळ्यांनाच आज प्रत्येकाचं बजेट सांभाळायचं आहे, आपले स्वतःचं कुटुंब चालवायचं आहे, त्यासाठी अर्थार्जन करणं हा त्यातला एक महत्वाचा भाग आहेच. पण त्याचबरोबर आपण जे मागे सोडून दिलंय ते पुन्हा एकदा कसं प्राप्त करता येईल, आत्ताच्या परिस्थितीमध्ये त्याच्याशी कसं जुळवून घेता येईल, या सगळ्याचा साकल्यानं विचार करून स्वास्थ्यम आज चौथ्या वर्षात पदार्पण करत आपल्या समोर आहे. आणि आपल्या सगळ्यांना माहिती आहे की आजच्या या पहिल्या दिवशी आपण अमृतानुभव या माऊलींच्या आयुष्यावर आधारित, त्यांच्या जीवन कार्यावर आधारित सांगीतिक कार्यक्रम अनुभवणार आहोत. माऊलींच्या साडेसातशेव्या जन्मोत्सवाच्या निमित्तानं ही कलाकृती आपल्यासमोर सादर होणार आहे. तर उद्या अर्थात सहा डिसेंबरला आपल्या सगळ्यांना परिचित असणारी सुप्रसिद्ध पार्श्वगायिका सुनिधी चौहान तिच्या कॉन्सर्टचा आपल्याला आस्वाद घेता येईल. I am home अशी तिची एक कॉन्सर्ट आहे आणि त्या माध्यमातून आपण या दुसऱ्या दिवशी त्याचा आस्वाद घेऊ शकणार आहात. तर सात तारखेला अर्थात या महोत्सवाचा अखेरचा दिवस आहे सात डिसेंबर, त्या दिवशी विविध क्षेत्रातल्या वक्त्यांच्या मार्गदर्शनाची पर्वणी आपल्याला लाभणार आहे. यामध्ये प्रसिद्ध आध्यात्मिक गुरु श्री एम यांच्यासह लेफ्टनंट जनरल निवृत्त विनोद खंदारे, ज्येष्ठ लेखिका आणि पुराण अभ्यासक सीमा आनंद, फूड फार्मर आणि आरोग्य अभ्यासक रेवंत हिमसिंका, अर्थशास्त्राचे अभ्यासक आणि शिक्षक चंद्रलेखा एम, त्याचबरोबर लेखक Robin Singh, stand up comedian Ravi Gupta अशी रेलचेल आपल्याला अनुभवता येणार आहे यांच्या मार्गदर्शनातून. त्यामुळे असा हा भरगच्च कार्यक्रम स्वास्थ्यमचा असणार आहे आणि पुणेकरांनी नेहमीप्रमाणेच या स्वास्थ्यमला भरभरून प्रतिसाद दिला हे पाहून अतिशय आनंद होतो. मी पुन्हा एकदा आपलं स्वागत करतो आणि एक महत्वाची विनंती करतो. खरं तर आता ही विनंती करण्याची सुद्धा गरज नाही, मात्र तरी पण करतो. आपण सगळे सुज्ञ आहात. कृपया आपापले मोबाईल फोन्स एक तर सायलेंट मोडला ठेवा किंवा स्विच ऑफ करा, जेणेकरून आपला आणि इतर रसिकांचा रसभंग टळेल. सकाळ प्रस्तुत Suhana Swasthyam, powered by Vishwakarma University आणि सपोर्टेड बाय भारती विद्यापीठ. आमचे associate sponsor Vijay sales, Kesari, Chandukaka Saraf, Joy and Crew, Chitale dairy आणि ज्वेलरी पार्टनर आहेत कल्याण ज्वेलर्स.
या वर्षीचा महोत्सव जरा जास्त व्यापक आहे. गेल्या तीन महोत्सवांनंतर हा महोत्सव आपल्यासमोर सादर करताना आम्हाला अतिशय आनंद होतोय. सकाळी कायमच सामाजिक बांधिलकी जपली आहे. फक्त वार्तांकन करणं, बातमीदारी करणं याच्यापुरतंच मर्यादित न राहता समाजाशी संवाद कसा साधता येईल यासाठी सातत्यानं सकाळ प्रयत्नशील असतं आणि त्याच उद्देशानं स्वास्थ्यमचा हा चौथा चौथं पर्व आपल्यासमोर आम्ही सादर करतोय. या आजच्या पहिल्या दिवसाची सुरुवात आपण गुरुपूजन आणि व्याहृती होमानी करणार आहोत. त्यासाठी सकाळ माध्यम समूहाचे व्यवस्थापकीय संचालक अभिजित पवार आणि त्याचबरोबर आध्यात्मिक गुरु श्री एम सर यांना मी मंचावर येण्याची विनंती करतो.
पहिला त्यांना फोटो प्रेझेंटसाठी रिक्वेस्ट करा. ते झालं की विद्यार्थी मग सत्कार.
सकाळ माध्यम समूहाचे व्यवस्थापकीय संचालक श्री अभिजित पवार आणि आध्यात्मिक गुरु श्री एम सर यांना मी मंचावर येण्याची विनंती करतो आणि त्यांना विनंती करतो की आपण आपल्या गुरुजींच्या प्रतिमांचं पूजन करूया आणि व्याहृती होम आपण करूया. सकाळ माध्यम समूहाचे एम डी अभिजित पवार सर आणि आध्यात्मिक गुरु श्री एम सर यांना मी मंचावर येण्याची विनंती करतो आणि विनंती करतो की गुरुपूजन करून व्याहृती होम करून आपण आजच्या या दिवसाची आणि अर्थातच चौथ्या पर्वाची सुरुवात करावी. श्री गुरु बालाजी तांबे, महाअवतार बाबाजी आणि श्री महेंद्रनाथ बाबाजी यांचं पूजन, प्रतिमा पूजन आध्यात्मिक गुरु श्री एम आणि सकाळ माध्यम समूहाचे एम डी अभिजित पवार सर करतायत.
ऊर्जेची आराधना करूयात, व्याहृती होम करूयात. मी श्री एम सरांना आणि अभिजित सरांना विनंती करतो की आपण व्याहृती होम करावा. व्याहृती होम होतोय.
भू स्वाहा अग्नये इदं न मम। भुव स्वाहा वायवे इदं न मम। स्व स्वाहा सूर्याय इदं न मम। भूर्भुव स्व स्वाहा प्रजापतये इदं न मम।
यानंतर मी अभिजित पवार सरांना विनंती करणार आहे की आपण आध्यात्मिक गुरु श्री एम सर यांचं स्वागत करावं. मी श्री एम सरांची आपल्याला थोडक्यात ओळख करून देतो. श्री एम सर हे एक भारतीय आध्यात्मिक गुरु, लेखक आणि समाजसुधारक आहेत. लहानपणापासूनच त्यांना योगा आणि अध्यात्मात विशेष रुची होती. द सत्संग फाउंडेशनची स्थापना त्यांनी केली आहे. तत्वज्ञान ते योग, वेदांत आणि उपनिषदांचं ज्ञान ते अतिशय सोप्या भाषेत सांगतात. त्यांनी वॉकिंग ऑफ होप या नावाचं एक महत्वाचं अभियान सुरू केलंय, ज्यातून त्यांनी शांतता आणि एकात्मतेचा संदेश देण्यासाठी कन्याकुमारी ते काश्मीरपर्यंत पायी प्रवास केला. लोकांना त्यांच्या खऱ्या स्वभावाशी जोडण्याचा आणि मानवी मूल्यांवर आधारित जीवन जगण्यासाठी ते मार्गदर्शन करतात. मी त्यांना विनंती करणार आहे की त्यांनी आपल्याशी संवाद साधावा.
ॐ अखण्डमण्डलाकारं व्याप्तं येन चराचरं तत्पदं दर्शितं येन तस्मै श्रीगुरवे नमः. अज्ञानतिमिरान्धस्य ज्ञानाञ्जनं शलाकया चक्षुरुन्मीलितं येन तस्मै श्रीगुरवे नमः. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देवो महेश्वरा गुरुर्साक्षात् परब्रह्म तस्मै श्रीगुरवे नमः. अम, <clears throat> मैं पहले ये कहना चाहता हूँ कि बहुत बहुत धन्यवाद कि आपने हमें इस कार्यक्रम में निमंत्रित किया. अब ये <clears throat> स्वास्थ्यम और अमृतानुभव, अमृतानुभव के नाम से ये आज का फंक्शन चल रहा है. अब आप सबको पता होगा, आप महाराष्ट्र में बैठे हैं, पुणे में, कि अमृत अनुभव जो है वो एक बहुत बड़ी चीज़ है जिसके बारे में सोचना, समझना और अभ्यास करना पड़ता है, साधना करना पड़ता है. ये भी आपको मालूम होगा कि संत ज्ञानेश्वर, जो संतों में उत्तम संत हम समझते हैं, और दूसरी बात यह है कि वो नाथ संप्रदाय से हैं, जिससे हम भी हैं. अब उन्होंने ये एक भगवत गीता के ऊपर ऐसा एक कमेंट्री लिखा जो किसी ने आज तक इतनी अच्छी कमेंट्री भगवत गीता के ऊपर लिखा नहीं है. और उसका नाम आप सब जानते होंगे, ज्ञानेश्वरी. अब ज्ञानेश्वरी का दूसरा भी नाम है, आप जानते होंगे क्या नाम है. ये तो इंटरैक्शन नहीं है तो आप भावार्थ दीपिका, मतलब भाव का अर्थ का चिराग, दीपिका. तो एक एक श्लोक के ऊपर, गीता के एक एक श्लोक के ऊपर संत ज्ञानेश्वर ने इतना एलॉबरेटली कमेंट किया है कि मैंने अभी तक नहीं देखे. तो दो सौ साल पहले की बात है. हमारा एक प्रॉब्लम है कि मैं मराठी नहीं पढ़ सकता, तो दूसरे जब पढ़ते हैं उसको सुनना पड़ता है या ट्रांसलेशन के ऊपर डिपेंड करना पड़ता है, सच है. मगर जब मैंने इसको पढ़ा तो मुझे ये समझ में आया कि ऐसे जिंदे संत जो अपने आप इच्छा समाधि में सोलह साल के उम्र में, सत्रह साल की उम्र में उन्होंने कहा कि मैं अभी मेरा काम खत्म हो गया, मैं जा रहा हूँ। ऐसे साधु संत जो हैं वो बहुत रेयर हैं। इच्छा मरण ऐसा आसानी चीज़ नहीं है जिसके हम कहें। मैं एक ही इंसान को एक्चुअली देखा हूँ जो इच्छा मृत्यु हुई थी जिनकी, वो हमारे गुरु महेश्वरनाथ बाबा जी थे। बीच में है उनका पिक। महेश्वरनाथ बाबा जी भी नाथ पंथ से ही थे। तो उन्होंने कहा कि अब मेरा काम हो गया तो मैं जा रहा हूँ। और उन्होंने समाधि बना के उसके अंदर बैठ के तीन बार दम छोड़ा, बस दूसरा कुछ नहीं, गए। संत ज्ञानेश्वर आलंदी तो यहाँ से पास में ही है, उनकी समाधि जीव समाधि यहाँ है। अब ये भावार्थ दीपिका लिखने के बाद उनके गुरु जो अपने ही भाई थे, जो नाथ संप्रदाय थे, उनका नाम निवृत्तिनाथ था और निवृत्तिनाथ के गुरु गहनीनाथ थे। तो निवृत्तिनाथ ने संत ज्ञानेश्वर को कहा कि तुम अभी अमृतानुभव लिखो, मतलब तुम्हारा जो आध्यात्मिक अनुभव है, जो अमृत जैसा है, उसके बारे में लिखो। तो ये है अमृत अनुभव। ये सोचना चाहिए कि ये जो वेद में हजारों साल पहले मृत्योर्ना मा अमृतम गमया जो लिखा हुआ है, अगर कोई ठीक से ज्ञानेश्वरी, भावार्थ दीपिका और साथ ही साथ अमृतानुभव पढ़ेगा तो ज़रूर मैं समझता हूँ कि गुरु कृपा तो चाहिए ही, मृत्यु से अमृत में पहुंच सकते हैं। संस्कृत में मृत्यु कोई भी वाक्य के पहले आ लगा दें तो उसका ऑपोजिट मीनिंग हो जाता है। मृत्यु, हम सब मृत्यु जानते हैं, हर रोज देखते हैं मृत्यु। अमृत का मतलब है ये समझ में आ जाता है कि हम हमारे अंदर ऐसी चीज़ है जो शरीर जाएगा मगर नहीं जाती है और वो परब्रह्म से दूर नहीं है, <clears throat> linked है। जीवात्मा और परमात्मा एक है। ये सब चीज़ें आपको अनुभव की तरह अपने अनुभव में जो हुआ और उससे जो अमृत का दूसरा मतलब क्या है, परमानंद। हम लोग तो आनंद खुशी के लिए सब लोग ढूंढते रहते हैं, मगर अमृत अनुभव में आपको ये पढ़ने को मिलेगा कि जो आनंद आप ढूंढ रहे हैं, जो अमृत चखने की आशा से आप इधर उधर घूम रहे हैं, वो अपने ही हृदय के अंदर शिव शक्ति के <clears throat> क्या बोलते हैं रूप में छुपा है हर आदमी के अंदर।
हृदय के अंदर। ये हृदय आत्मा के बारे में जो कहा गया है, इसको आप सुनेंगे, आप सीखेंगे अमृतानुभव। अब आज का जो प्रोग्राम, कार्यक्रम जो है, इसमें ये बेसिकली म्यूजिक का कार्यक्रम है। यहाँ जब अब देखिए, पोएट्री जो है, गाना जो है और प्रोस जो है, इसमें बहुत फर्क है। भगवत गीता को ही हम गीता कहते हैं, मतलब गीतम। गीतम क्या चीज़ है? जो गाया जाता है। सामवेद को कि साम गायंती, साम भी गाना गाया जाता है। तो आज का, आज के शाम का प्रोग्राम जो है, जो कार्यक्रम जो है, इसमें अमृतानुभव आप शब्द के मुखांतर, थ्रू शब्द आप सुनेंगे और मुझे लगता है कि वो जो आनंद हम ढूंढ रहे हैं बाहर इधर उधर, वो आनंद आपके हृदय में एकदम अमृत जैसे, अम्ब्रोसिया जैसे पैदा होगा और उसको आप उसका आनंद लेंगे। ये समझ के मैं अभी ज़्यादा कुछ बोलना नहीं चाहता हूँ, क्योंकि जो सुनते हैं श्रुति, वो जो मैं बोल रहा हूँ उससे भी इम्पोर्टेंट है। तो म्यूज़िक से हम जा सकते हैं वहाँ तक जहाँ हर योगी जाता है। इसको शब्द योगा कहते हैं और ये शब्द योगा बाल गंधर्व के नाम पे है। ये मुझे लगता है कि बाल गंधर्व शब्द योग से ही अपना साक्षात्कार पहुंचा है। तो अभी मैं ज़्यादा नहीं बोलूँगा, आज्ञा लूँगा कि मैं अभी स्टेज से निकल जाऊं और आप अपना संगीत का अमृता अनुभव करें और उसके आनंद लेकर आप वापस घर जाएंगे और आपके साथ कभी भी रहेगा। ये कह के मैं विदा लेता हूँ। नमस्कार, धन्यवाद। <clears throat>
धन्यवाद सर. खरं तर तुमचं बोलणं सुरूच राहावं आणि आम्ही ते ऐकत राहावं, पण आपल्याला जर श्रीएम सरांचा अध्यात्मावरचा संपूर्ण एक लेक्चर ऐकायचा असेल तर सात तारखेला रविवारी ते आपल्याला मार्गदर्शन करणार आहेत. कॉनरॅड हॉटेलला हा कार्यक्रम होणार आहे. आपण जरूर या कार्यक्रमालाही उपस्थित राहा. यानंतर ज्याची आपण आतुरतेने वाट बघतोय तो अमृत अनुभव आपल्यासमोर सादर होणार आहे. मात्र त्यापूर्वी एक छोटीशी विश्रांती इथे आपल्याला घ्यायला लागेल, कारण स्टेजवरची जी सगळी तयारी आहे.